Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. NEET, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
म्हणजे राहुल गांधींच्या काही वक्तव्यावरचा विपर्यास भाजपतर्फे केला जातो. आरक्षणाच्या विरोधात सगळ्यात महत्त्वाचं स्टेटमेंट हे भागवतांचं आहे. त्यांनी ओपनली स्टँड घेतला होता की आरक्षण नकोय. राहुल गांधी म्हणले, जेव्हा देशामध्ये सामाजिक समानता येईल त्यावेळेला आम्ही विचार करू. सामाजिक समानता कधी येईल? जेव्हा आरक्षण असेल तेव्हाच सामाजिक समानता येईल. त्यामुळे एका अर्थाने राहुल गांधींनी पुरस्कारच केला आरक्षणाचा. पण आता यांना इलेक्शनला काहीतरी बोलायला पाहिजे, त्या हिशोबाने ते बोलताय. भाजपच्या खासदारांनी म्हटलं होतं की आम्हाला संविधान बदलायचं, 400 पार द्या म्हणून. आम्ही काही काँग्रेसने म्हटलं नव्हतं. ते म्हणतात काँग्रेसने नेरेटिव्ह निर्माण केला. काँग्रेसने अजिबात केला नव्हता. भाजपच्या खासदारांनी म्हटलं आणि त्या खासदारांना परत तिकीट दिली भाजपने की ज्यांना संविधान बदलायचं असं स्टेटमेंट केलं त्यांना परत तिकीट दिली. आणि आज भाजपवाले आज राहुल गांधीच्या विरोधात बोलतात काय? त्यांना लाज वाटली पाहिजे भाजपवाल्यांना की ज्यांनी राहुल गांधीच्या विरोधात स्टेटमेंटचा विपर्यास करतो, त्याचा राजकीय करायचा प्रयत्न करतायत. आम्ही याचा निषेध करतो आणि म्हणून आज आम्ही रस्त्यावर आहोत.
NTA, NTB, NTC, OBC, Maratha जी आरक्षण दिलेली आहेत ती सगळं कायद्याने दिलेली आहेत. आणि अशा प्रकारच्या आरक्षणासंदर्भामध्ये परदेशात जाऊन अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे, निषेधार्ह आहे. आणि काँग्रेसची जी काही छुपी नीती आहे ती या निमित्ताने स्पष्ट झाली आहे आणि म्हणून राहुल गांधींचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
सर, काँग्रेस पक्षाकडूनही आज भाजपचा निषेध करण्यासाठी त्यांनी निदर्शन लावली आहे.
त्यांनी हे स्पष्ट करावं, त्यांच्या नेत्यांचं जे त्यांची काय भूमिका आहे ते आधी स्पष्ट बोलावं आणि नंतर मग त्यांनी निषेध करायची भाषा बोलावी.
सर, त्यांनी वादग्रस्त
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.